नगरपालिकेचे इलेक्शनचं निवडणुकीचे पडघम वाजून लागलेले आहेत 2025. आपण बघत आहोत की पंढरपूरच्या इलेक्शनचं म्हणजे निवडणुकीचं वातावरण हे खूप तापलेलं आहे आणि आपण आज पंढरपूरच्या वाळवंटामध्ये ग्राउंड रिपोर्ट घेणार आहोत. तर पंढरपूरमध्ये येणारे जे भाविक भक्त आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की त्यांना पंढरपूरचा नेमका विकास, नेमका पंढरपूरचा विकास कसा असावा, वाळवंटामध्ये तुम्हाला अजून काय सुखसुविधा, आपण काय सांगाल, काय कशा पद्धतीने विकास झाला पाहिजे?
त्यांना इथून चालत यायला म्हणतो, उन्हात तानामध्ये चालणं होत नाही.
पंढरपूरची वारी करताय?
आम्हाला 10 वर्ष झाली.
आम्ही आता एवढे मोठा निधी कुठं वारकऱ्याचे पुतळे तयार कर, फायबर लाईटिंग लाव, लोकांनाही माळा बेळा आहे ती स्वच्छ निर्मळ राहावं ही लोकांची भावना आहे. पण ह्या गोष्टी करताना कुणी तसं, कारण गोपाळपुरातनं ह्या नगरपालिकेचं सगळं पंढरपूर शहरातलं महिला मिश्रित पाणी चंद्रभागेत येते.
वृत्तदर्शन पंढरपूरमध्ये आपलं स्वागत आहे. नगरपालिकेचे इलेक्शनचं निवडणुकीचे पडघम वाजून लागलेले आहेत 2025. आपण बघत आहोत की पंढरपूरच्या इलेक्शनचं म्हणजे निवडणुकीचं वातावरण हे खूप तापलेलं आहे आणि आपण आज पंढरपूरच्या वाळवंटामध्ये ग्राउंड रिपोर्ट घेणार आहोत. तर पंढरपूरमध्ये येणारे जे भाविक भक्त आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की त्यांना पंढरपूरचा नेमका विकास कसा पाहिजे, विकासाची दिशा कशी असावी. आणि आज आता आपल्या सोबत आहेत काही भाविक पंढरपूर आलेले आहेत, तर आपण त्यांना विचारावं की पंढरपूर म्हणजे हे वाळवंट आहे, दक्षिण काशी म्हणलं जातं, तर या पंढरपूरचा विकास नेमकं त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे? नमस्कार, काय नाव आपलं?
अभिषेक भोसले.
कुठून आला?
आम्ही कोरेगाव सातारावरून आलो.
कोरेगाव सातारा.
हा.
बरं, तुम्ही किती वर्ष झालं पंढरपूरला येत आहे?
एक 5 एक वर्ष झाली.
5 एक वर्ष झालं. बरं, 5 एक वर्ष झालं तुम्ही पंढरपूरला येत आहे. नेमकं पंढरपूरचा विकास कसा असावा, वाळवंटामध्ये तुम्हाला अजून काय सुखसुविधा पाहिजेत, कसं असावं, काय बोलायला याबद्दल?
स्वच्छता पाहिजे आणि देवस्थान हे देवस्थानासारखं ठेवलं पाहिजे. स्वच्छता असली तर सगळं आहे.
आपण काय सांगाल, काय कशा पद्धतीने विकास झाला पाहिजे, काय झालं पाहिजे?
आपल्याला इथं स्वच्छतेचे जरा दुर्गंधीच बघायला मिळते. दुसरी गोष्ट, महिलांना कपडे बदलण्यासाठी असं काहीतरी आपल्याला व्यवस्थित रूम वगैरे असं काहीतरी चेंजिंग रूम केली पाहिजे, अशी एवढी इच्छा आपली.
म्हणजे स्वच्छता आणि महिलांना चेंजिंग रूम, जे स्नान झालं तर चेंजिंग रूम पाहिजे, त्याबद्दल आपण बोलतात. आपण काय सांगाल काका?
काय स्वच्छताच केली पाहिजे, कारण काय झालंय, जिथे जाईल तिकडे कचराच पडलेला आहे. अगदी भाविक भक्तांच्या पायात सुद्धा कचराच येतोय. तर महत्वाचं काय आहे की एक देवाच्या ठिकाणी येतो, देवाच्या ठिकाणी देवासारखं वाटलं पाहिजे, एक प्रसन्न झालं पाहिजे ना म्हणून भाविक भक्तांचं आल्यासारखं.
प्रत्येकाच्या मनामध्ये आपण बघत आहोत की स्वच्छतेला प्राधान्य दिलं पाहिजे, की ज्यामुळेच पंढरपूरची दक्षिण काशी हे मानलं जातं, बघितलं जातं. अजून इथं भाविक आपल्याकडे आहेत, आपण त्यांनाही विचारूयात.
बोल.
तर इथं स्थानिक काही रहिवासी पण आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. काय सांगा दादा, काय नाव तुमचं?
माझं नाव नागेश आदकराव, मी नावालाच आहे. नावाला असून रोजचं बघण्यात माझ्या येतं Ambabai stop parking, Ambabai stop parking ते पुंडलिक मंदिर. आता सकाळी 10 वाजेपर्यंत काही वाटत नाही, पण 10 नंतर तर तुम्ही बघितलं तर म्हातारे वयस्कर लोक 80-90 वर्षे काही लोक असते ती, त्यांना इथून चालत यायला म्हणतो उन्हात तानामध्ये चालणं होत नाही. हे अंतर तर बघितलं आपण तर 3 किलोमीटरच्या वर अंतर येतोय अंबाबाई स्टॉप ते पुंडलिक मंदिर आणि पुंडलिक मंदिर ते विठ्ठल मंदिर. ह्याच्यासाठी मंदिर समितीनं असो किंवा शासनानं असो, त्यांच्या काय असेल ते वाहना इथं चालू केले पाहिजे. किंवा कोर्टात देखील आदेश आहे वाहना बंद करा म्हणून, पण वाहना बंद करून उपयोग नाही ना. ह्याच्यामध्ये म्हाताऱ्या लोकांचा, बारक्या लेकरांचा म्हणजे उन्हामध्ये इतका त्रास होतोय, भयंकर त्रास होतोय या लोकांना. त्यासाठी वाहनही चालू पाहिजेलच.
हे आहे स्थानिक नावाडी राव यांचं म्हणणं आहे की त्या जो जुना पूल आहे त्या जुन्या पूल पासून जी वाहनं बंद केली आहे ती शासनाने परत पूर्ववत चालू करावी. कारण का तिथून चालत येणारी जी मंडळी आहेत तर वयोवृद्ध असू देत, लहान मुलं असू देत किंवा स्त्री असू देत, त्यांना चालण्याला खूप त्रास होतो. त्यामुळे प्रशासनाने किंवा विठ्ठल मंदिराने अशी एक काहीतरी सोय केली पाहिजे त्यांच्यासाठी, असं यांचं म्हणणं. चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये अजूनही आपल्या काही महिला आहेत वयोवृद्ध, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. आजी, किती वर्ष झाले पंढरीची वारी करताय?
आम्हाला 10 वर्ष झाले.
10 वर्ष झाली वारी करताय. तर पंढरपूरमध्ये तुम्ही येताय, वाळवंटामध्ये स्नान करताय, काय तुम्हाला स्वच्छता इथं काय पाहिजे नेमकं, विकास कसा पाहिजे, कसं तुम्हाला काय पाहिजे नेमकं पंढरपूरमध्ये?
काय नाही, आम्हाला देवाचं दर्शनाला येतो आम्ही, दर्शन झालं पाहिजे.
दर्शन झालं पाहिजे, पण इथं विकास काय झाला पाहिजे नाही. सध्या नगरपालिकेचं इलेक्शन सुरू आहे, तर त्या बाबतीत बोला, तुम्हाला सुधारणा काय पाहिजे इथं आल्यानंतर, तुम्हाला काय पाहिजे, कसं पाहिजे?
आम्हाला शौचालय पाहिजेत, आम्हाला इकडे सुविधा पाहिजे नगरपालिकेची कवाय ना. मग
तुम्ही काय सांगता आजी?
आता आम्हाला ही स्वच्छताच पाहिजे, बाथरूमची याची त्याची सोय पाहिजे. हा.
बाथरूमची सोय पाहिजे, कपडे बदलण्याची सोय पाहिजे.
कपडे बदलायची.
अजून काय सांगाल?
हा, तेच तर, कपडे बदलायची सोय, बाथरूमची सोय असले मग नाही काय काय बा, तेवढंच लागत.
जे भाविक नाशिक वरून आलेले आहेत तर त्यांना इथं स्वच्छतागृह पाहिजे, कपडे बदलण्यासाठी त्यांना जागा हवी आहे, अशी त्यांची मागणी आहे. अजूनही इथं आपल्याला बसलेले आजीबाई आहेत. आजीबाई, काय सांगाल, काय पाहिजे तुम्हाला पंढरपूर कडून?
तेच तेच सगळं सोय पाहिजे.
काय पाहिजे, सोय काय पाहिजे तुम्हाला?
ही आंघोळीची, स्वच्छेची त्या म्हणल्या तेच आता म्हाताऱ्या माणसाच्या.
हे जरा प्रत्येक भाविकाचं एकच म्हणणं आहे, एकच मागणी आहे की इथं स्वच्छतागृह पाहिजे आणि पिण्यासाठी पाणी पाहिजे. दुसरी गोष्ट, आपण इथं वाळवंटामध्ये बघत आहोत की दशक्रिया विधी जी आहे ती सुद्धा वाळवंटामध्ये इथं केली जाते. याचीही कुठेतरी नगरपालिका असो किंवा शासनाने याची दखल घेतली पाहिजे. समाजसेवक वाल्मिक संघाचे अध्यक्ष गणेश अंकुशराव आणि आपण त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेणार आहोत की या वाळवंटामध्ये काय नेमकं कमी आहे, काय स्वच्छता पाहिजे, कशी पाहिजे, इथं येणाऱ्या भाविक भक्तांना सुखसुविधा पाहिजेत, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. एक समाजसेवक म्हणून आपल्याला पंढरपूरला परिचित असणारे गणेश अंकुशराव, आता आपण यांच्याशी बातचीत करूयात. काय सांगाल अध्यक्ष, या पंढरपूरच्या पावन नगरीमध्ये भाविक भक्त येतात आणि त्यांच्या सुखसुविधा ज्या आतापर्यंत प्रश्न कित्येक प्रलंबित आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
मुळात येणाऱ्या भाविकाला शुद्ध पाणी मिळत नाही. चंद्रभागेच्या पात्रामध्ये मैला मिश्रित, रक्त मिश्रित पाणी मिसळलं जातं आणि मंदिर समिती, नगरपालिका प्रशासन आणि बाकीचं प्रशासन ह्याच्यामध्ये हे वाळवंट सापडलेलं आहे. त्यामुळे पंढरपूर शहरामध्ये आणि येणाऱ्या भाविकाला घाणीचा प्रचंड त्रास आहे. तसंच सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की आपल्या नगरपालिकेला या इतक्या वर्षामध्ये माय माऊलीसाठी, महिलांसाठी एक मुतारीसुद्धा बांधता आली नाही आणि पुरुषांच्या मुतारीचा पण प्रॉब्लेम आहे. तसंच शौचालय बांधले आहेत, पण शौचालय फक्त ठेकेदार जगवण्यासाठी बांधले आहेत. आणि सगळ्यात पंढरपूरची वाईट अवस्था काय आहे तर ज्या शाळा आहेत त्या शाळा आता पडायच्या मार्गावर आहेत आणि शौचालय भारी आहेत. मग आमची अशी मागणी आहे की बाबा या शाळा पण जी गोरगरीब, वंचित, शोषित, पीडित, आदिवासी, दलित जे आमच्यासारखे सर्वसामान्य लोक आहेत ह्यांना इथलं महागाचं शिक्षण परवडत नाही. पण ज्या नगरपालिकेच्या शाळा बंद पडलेल्या आहेत त्या पण चालू कराव्या. तसंच पंढरपूरचा नगरपालिकेचा दवाखाना हा दारूचा अड्डा झालाय, वेश्यालय झाले. त्या वाईन शॉपमधनं दारू घेऊन पंढरपुरातले पिणारे खाणारे त्या सरकारी दवाखान्यामध्ये त्या गुलमोहर बंगल्यासमोर बसतात. प्रचंड बाटल्यांचा खच इथं पडलेला आहे. आणि तसंच पंढरपूर शहरात धुळीचं साम्राज्य आहे. 50 लाखाची मशीन असून सुद्धा ही नगरपालिका प्रशासन ती मशीन बंद ठेवलेली आहे. म्हणजे कुणाला काय पडलं नाही. आणि भाविकाच्या नागरिकांच्या ती धूळ जाऊन जाऊन छातीत चिकुल झालेला आहे. आणि सगळ्यात दुसरा महत्वाचा मुद्दा आहे की पंढरपूर आहे का खड्डेपूर आहे, जाय तिथं खड्डा आहे, खड्डा चुकवत चुकवत नागरिकांना प्रवास करावा लागतोय, भाविकाला प्रवास करावा लागतोय. आणि येणारा विठ्ठल भक्त विठ्ठलाला बघून समाधानी होतोय, पण इथलं जे स्थानिक प्रशासन आहे, इथलं जे काय अधिकारी वर्ग आहे ह्याच्यावर पूर्ण नाराज आहे.
पंढरपूरमध्ये 4 वाऱ्या भरतात आणि दरवर्षी पावसाळा असो तर पावसाळ्यामध्ये मोठा पूर येतो आणि पट्ट्या असो किंवा इतरत्र पाणी त्या नेमकं रेस्क्यू टीमचा वापर नगरपालिका आणि राज्य शासन यांच्या माध्यमातून केला जातो. तर कोणत्याही पिढ्यानपिढ्या भाविकांचे दिसतात, त्यांचे प्राण वाचवत आहेत. तर शासनाकडे आपण एक पाठपुरावा केला होता की रेस्क्यू टीमसाठी एक 10 ते 15 रेस्क्यू टीमची एक टीम बनवावी आणि त्यांना कायमस्वरूपी इथं नेमण्यात यावं, त्याबद्दल काय बोलताय?
मुळात मूळ भूमिपुत्र आम्ही असल्यामुळं चंद्रभागेत येणारा भाविक या चंद्रभागेच्या पात्रातनं सुरक्षित कसा बाहेर जाईल ही सगळी जबाबदारी पूर्वीपासून आमच्यावर आहे. आणि आता एक ह्याला नाव दिलं रेस्क्यू टीम, पण पिढ्यान पिढ्या या चंद्रभागेच्या पात्रात बुडणारा, इथल्या चोऱ्या न होऊ देणं किंवा वाळू उपसा असेल किंवा इथं कुठलीही अवैध काम न होऊ देणं, हे सगळं काम आदिवासी महादेव कोळी समाज करतोय. आणि नुकतंच माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी त्यांच्या ह्याच्या म्हणणं आले की इथं चंद्रभागेच्या पात्रामध्ये बाहेर गावून रेस्क्यू टीम बोलवण्यापेक्षा इथले स्थानिक जे कोळी बांधव आहेत, आदिवासी बांधव आहेत, त्यांना ज्या सिस्टीम मध्ये सांभाळून घेतलं तर ह्याच्यात अजून ह्यांना पण भर मिळेल. आणि ह्यांनी सुद्धा अशा कमीत कमी 100 ते 150 लोकांचं स्वतःचा जीव धोक्यात घालून आणि प्राण वाचवले आणि शासनावरचा ताण कमी केला. आणि सगळ्यात महत्वाचं काय आहे, जो माढा सीना भागामध्ये जो महापूर आला होता त्या टायमाला ह्या सगळ्या टीमनं दिवस रात्र राबून जिथं चांगले चांगले जायला तिथं नको मला नावा घेऊन, पण ह्या बोटी घेऊन ह्या लोकांनी बाहेर काढलं. माझी अशी मागणी आहे, आम्ही एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असेल किंवा फडणवीस साहेब असतील, गिरीश महाजन असतील, प्रत्येक मंत्र्याला भेटतोय, पण प्रत्येकानं आश्वासनाशिवाय काय दिलेलं नाही. फक्त आम्हाला ज्या टायमाला यात्रा भरते, वारी भरते, भाविक येतो त्या टायमाला आम्हाला गोड गोड बोललं जातं, पण इतर वेळी डुंकून सुद्धा आमच्याकडे बघण्याचं काम प्रशासन करत नाही. आमची अशी मागणी आहे की मंदिर समितीला लाखो करोड रुपयाचं उत्पन्न आहे, नगरपालिका प्रशासनाला सुद्धा उत्पन्नाचं आहे, तर एक कायमस्वरूपी या चंद्रभागेतली आदिवासी महादेव कोळी समाजाची टीम इथं जी पवनारी, अटल पवनारी ही सगळी रेस्क्यू आदिवासी टीम आहे, ती शासनाच्या सेवेत सामावून घ्यावी अशी आमची मागणी आहे. पण नुसती मागणीच चालू आहे, पण ह्याच्या म्हणजे पाठपुरावा जर आम्ही करतोय, पण अजून पर्यंत ह्याचा काय निरोप आम्हाला आला नाही.
तुम्ही बघताय की तुम्ही पाठपुरावा करताय, पण फक्त पूर आल्यानंतरच तुमची आठवण येते असं तुम्ही म्हणला. तुम्ही पाठपुरावा तुमचा चालूच ठेवलेला आहे. दुसरा असा एक मुद्दा सगळ्यात महत्वाचा आहे की या वाळवंटामध्ये दशक्रिया विधी चालू असते, रोज कित्येक दशक्रिया विधी होतात आणि त्याचं ते उरलेलं सामान सुद्धा नदीच्या पात्रामध्ये फेकलं जातं. तर तुमची अशी काय मागणी आहे का बाबा यांच्यासाठी काहीतरी सुख सुविधा किंवा असं एखादा स्पॉट त्यांना देण्यात यावा, त्याबद्दल काय बोलाल?
विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीनं महिन्याला 10 लाख रुपये तर टेंडर आहे, महिन्याला 10 लाख रुपये त्यांनी चंद्रभागेची स्वच्छता करायची आहे. पण मंदिर समितीचा ठेकेदार हा मोठा वशिलेवाला असल्यामुळं सदस्य लोक ह्यात सामील आहेत, त्या मंदिर समिती सगळे सामील आहेत आणि नगरपालिकेचे पण काही लोक आहेत सामील आहेत. ते सगळे मिळून त्या चंद्रभागेचं म्हणजे ही रूप जे घाण दिसते हे बघतात. कारण 10 लाख रुपये त्यांना महिन्याला देते नगरपालिका, आपलं मंदिर समिती, मग स्वच्छ का होत नाही?
दशक्रिया विधी झालीच पाहिजे, कारण इथं मुक्ती पंढरपूरमध्ये मिळते. त्यामुळं आसपासचे तालुके, जिल्ह्यातले, परराज्यातले माणसं सुद्धा इथे विधी करतात आणि परंपरागत चालू आलेलं आहे. म्हणजे शासनाचं काम काय आहे, येणाऱ्या भाविकाला स्वच्छता देणे, किती घाण त्यांनी काढली पाहिजे, ही त्यांना कंपल्सरी आहे. पण चंद्रभागेकडं कायम सवतीप्रमाणे त्यांनी बघण्याचा दृष्टिकोन ठेवला आहे. कारण आता ही सगळं आम्ही सारखा आवाज उठवतोय म्हणून जरा स्वच्छता आहे, नाहीतर चंद्रभागेचा उकिरडा या शासनाने केलेला आहे.
नगरपालिका शासनाकडून राज्य शासनाने याच्या अगोदर 5 कोटीचा निधी येत होता, तो वाढून आता 10 कोटीपर्यंत वाढलेला आहे. त्यात त्या निधीचा पुरेपूर वापर होतो का नाही त्याबद्दल काय थोडं बोलतो?
जेवढे जेवढे कामं चालू आहेत ती सगळे सगळे निकृष्ट दर्जाचे आहेत. म्हणजे प्रत्येक ठिकाणी तेवढ्या पुरतं लाली म्हणजे पावडर लावली जाते, लाली केली जाते. आणि जेव्हा कोण मंत्री महोदय येईल, मुख्यमंत्री येतील, डेप्युटी CM येईल, त्या टायमाला फक्त पंढरपूर चकाचक केलं जातं आणि असं चित्र निर्माण केलं जातं की पंढरपूर खरं स्वच्छ आणि निर्मळ आहे. पण 365 दिवस येणारा यात्रेत येणारा भाविक ह्या गोष्टीमुळं ह्या निधी म्हणजे इथपर्यंत पोचतच नाही. शासन ज्या ठेकेदाराला काम देते तो ठेकेदार काम करतोय का नाही हे सुद्धा बघत नाही. आणि बिनकामी आता एवढे मोठा निधी कुठं वारकऱ्याचे पुतळे तयार कर, फायबरचे, कुठं तसले विठोबाचे तसले हे कर, म्हणजे असं जी माळा लाव, लाइटिंग लाव, लोकांना माळा बिळा गरजेचं नाही, शो शायनिंग नको आहे. फक्त मूळ पंढरपूर जे आहे ते स्वच्छ निर्मळ राहावं ही लोकांची भावना आहे. पण ह्या गोष्टी करताना कुणी दिसत नाही. आणि येईल त्या इथल्या आमदाराला आणि खासदाराला लोक नावं ठेवतात, कोण आहे खासदार, कोण आहे आमदार, कोण आहे पालकमंत्री, ही काय पंढरपूरची अवस्था आहे. फक्त मला असं कधी कधी वाटतं की हिंदूंचं देवस्थान असल्यामुळे असं ठेवलंय का मुद्दाम, कारण गोपाळपुरातनं ह्या नगरपालिकेचं सगळं पंढरपूर शहरातलं महिला मिश्रित पाणी चंद्रभागेत येते, ते चंद्रभागेच्या पात्रात पुष्पावती मार्ग येते. आणि जो गोपाळपूरचा बंधारा आहे तो बंधाऱ्याची लेवल झाली, पाणी उतरलं तर त्या ह्यातनं सगळ्या आळ्या केळं सगळं सगळं इथं येते आणि त्या भाविकाला आंघोळ केल्यानंतर त्याचं अंग सुचतंय. आणि आम्हाला असं कळलं, ही जी मागं तुम्ही प्रोजेक्ट बघताय हे सायबर टेक्नॉलॉजी, ह्या 4 बोटी आहेत त्या, ह्याचा कमीत कमी खर्च 28 कोटी सांगितलाय. फक्त लोखंडी भंगारमधनं कुठनं आणले त्या आणि लावल्यात, त्यातनं कमीत कमी वर्षाला 24 ते 25 कोटी नगरपालिका प्रशासन त्यांना देणार आहे. म्हणजे ह्याच मोठा भ्रष्टाचार आहे. म्हणजे जाय तिथं कुठं बघल तिथं सगळा घोळ आहे, नुसत्या हवेत गप्पात 1000 कोटी 500 कोटी, पण इथपर्यंत काय येत नाही. आणि नमामी चंद्रभागा कागदावरच आहे.
सध्या आता 7 ते 8 वर्ष झाली पंढरपूरच्या नगरपालिकेचा आता पडघम घुमवा लागलेला आहे आणि जवळपास मागच्या वर्षी विधानसभेचं इलेक्शन झालं आणि त्यानंतर जवळपास कोरोना काळ आला आणि कोरोना काळानंतर आता महाराष्ट्रातील सर्व नगरपालिका, नगर परिषद याचा निवडणुकीत पडघम वाजू लागलेला आहे. तर आता पंढरपूरचा नेमका विकास काय आहे आणि तुम्ही विकास म्हणजे नेमकं तुम्ही काय बघा, विकास म्हणजे तुम्हाला नेमकं काय पाहिजे? फक्त रस्ते, वीज आणि पाणी म्हणजे विकास आहे का?
आमचं मत काय आहे, आता इथला जे मूळ भूमिपुत्र आहे बडवे, उत्पात, महादेव कोळी आणि इतर 18 पगड जात ही विठ्ठलाच्या कडेला पिढ्यान पिढ्या राहिलेली आहे आणि तिथं त्यांचा प्रपंच आणि देवाचं रक्षण करायचं काम या सगळ्या सगळ्या लोकांनी केलंय. आणि तुम्ही नावावर तर पंढरपूरला बुलडोजर लावत असाल आणि पूर्ण पंढरपूर तर भकास करणार असाल. आणि आता बघताय तुम्ही ही घाट कमीत कमी किती कोटी रुपये खर्चून बांधलाय, निकृष्ट घाट आहे. त्या घाटाच्या खाली माती टाकली आणि घाट आता पडलेला आहे. ती म्हणजे विकास झाला पाहिजे मान्य आहे, पण मुळात इथं महिलांसाठी मुतारी तुम्ही बांधू शकला नाही, तुम्ही काय विकास करणार आहे? आणि भाविकाला काय पाहिजे तर येणाऱ्या भाविकाला सुख समाधान, चंद्रभागा स्वच्छ आंघोळ झाली पाहिजे, तिथलं म्हणजे कुठल्याही गोष्टीत त्रास झाला नाही पाहिजे. आणि फक्त सुटसुटीत वारी टायमाला फक्त 3 दिवस 4 दिवस गर्दी असते, इतर वेळी पंढरपूर म्हणजे सुखा समाधान असते. आणि सगळ्यात महत्वाची भूमिका काय आहे, चंद्रभागेत हायकोर्टानं बंदी केली वाहनं आणायला. हायकोर्टानं बंदी केल्यामुळं सगळी वाहनाचा लोड हा चंद्रभागेच्या म्हणजे चंद्रभागेतल्या वाहनाचा लोड कमीत कमी 1000-1500 गाड्या चंद्रभागेत असायच्या आदेशाच्या आधी. आता या सगळ्या गाड्या पंढरपूर शहरामध्ये येऊन थांबतात, त्यामुळे ट्रॉफिकची समस्या निर्माण होते. आणि जेवढे जेवढे कोण लॉजवाले आहेत, मठपती आहेत, महाराज लोक आहेत, त्यांनी आपल्या खाली पार्किंग काढणं गरजेचं होतं, पण त्यांनी पार्किंग न काढल्यामुळं गाड्या रोडला दिसतात, त्यामुळे ट्रॉफिक जाम होते. त्यामुळे धडकाधडकी, वादावादी, दुकानांसोबत समोरला गाडी लावली की व्यापारी भाविक संघर्ष चालू राहतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, ज्या वारकरी संघटना आहेत बरं का, वारकरी संघटना आहेत त्या फक्त त्या विठ्ठल म्हणजे विठ्ठलाच्या सदस्य होण्यासाठी धडपडतात, पण मूळ भाविकांचे जे प्रश्न आहेत आता त्या बारीमध्ये तुम्ही बघितलं तर सगळं वर्ण काय काय महिला तिथं म्हणजे तिथं मुतारीला पण जागा नाही, म्हणजे अशा अवस्था झाली. आणि कुणाचा कुणाला मेळ नाही. एक ऑफिस येते खानते, परत दुसरं ऑफिस येते बुजवलं की ती परत खानते, म्हणजे सगळा काला किचका झालेला आहे सगळ्या गावाचा. त्यामुळं इथं तर आता ही गाव सुधरवायचं असेल तर एक चांगला म्हणजे लोकांनी बाकीच्या गोष्टी न बघता एक चांगल्या चेहऱ्याचा इथं नगराध्यक्ष झाला तर पंढरपूरचा विकास नक्कीच होईल.
आम्हाला असं कळालं की तुम्हीही नगरपालिकेसाठी इच्छुक आहात, तर आपण एक समाजसेवक म्हणून सगळ्यांना परिचित आहात आणि कोळी बांधव पण आपल्या पाठीशी आहेत, तर तुम्ही स्वतः त्या निवडणुकीमध्ये उतरण्याचं नेमकं कारण काय?
मी निवडणुकीच्या मध्ये उतरण्याचं कारण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा माझा शाळा, ज्या मराठी शाळा आहेत त्या मला चालू करायच्या आहेत. कारण पूर्वी सगळे मराठी शाळेत होते आणि त्यातनंच पंढरपूरचे अधिकारी बाहेर जाऊन मोठे झाले. आता त्या शाळा बंद पडल्यामुळं जे दुर्बल, वंचित, शोषित, पीडित लोक आहेत, मागासवर्गीय आहेत, OBC असतील, सर्व गोरगरीब लोक, ह्यांना शाळेत जायचं म्हणल्यानंतर 20-20 हजार रुपये डोनेशन लागते. मग ते डोनेशन भरायची काय परिस्थिती नसल्यामुळं काय मुलं शिकतही नाहीत. त्यामुळे माझं पहिलं टार्गेट असणार आहे शाळा आणि जो सरकारी दवाखाना आहे, सरकारी दवाखाना तो चालू करणं. उपजिल्हा रुग्णालयातले काय प्रश्न आहे, तिथं ICU विभाग नुसतं कागदावर चालू आहे पण प्रत्यक्षात गेल्यावर काय नाही. तिथं अक्षरशः म्हणजे जो कोण येतो पेशंट त्याला शौचालय पण तिथंही नाही, जागा नाही. आणि सगळ्यात मोठे खड्डे असतील, रोड असेल, धूळ असेल आणि येणाऱ्या भाविकांना पंढरपूरचं नाव घ्यावं ह्यासाठी मला काम करायचं आहे. आणि दुसरं सगळ्यात मोठं काय आहे की ह्या चंद्रभागेच्या नदीच्या पलीकडं झाडे लावणे असेल, आता नगरपालिका टेंडर काढते 2-2, 3-3 कोटीचं, पण एक झाड कुठं लावलं नाही, म्हणजे सगळे पैसे गायब होतात. पण आमच्यासारखी माणसं आत गेल्यावर आम्ही तिथं झाडं लावू आणि माझा वार्ड, माझं ही गाव आम्ही पूर्ण म्हणजे झाडानं हिरवं करू, लोकांचं आरोग्य चांगलं राहू. आणि जे कोण गोर गरीब जे ज्यांना ज्यांना म्हणजे माझ्याकडं काम असेल किंवा माझ्याकडनं ते काम होऊ शकते, ते काम आता मी करतोयच. गेली 20-25 वर्ष मी काम करतोयच, पण अजून चांगली संधी मिळाली, आमच्यासारखी माणसं जर आत गेली तर आम्ही प्रशासन नीट चालू शकतो.
तर हे होते गणेश अंकुशराव, एक समाजसेवक म्हणून त्यांनी जे आता जे प्रश्न मांडलेले आहेत पंढरपूर शहराबाबतीत असू देत, तर नमामी चंद्रभागेबाबतीत असू देत, या चंद्रभागेमध्ये होणाऱ्या घाणीबाबतीत असू देत किंवा इतरत्र स्वच्छतागृहांच्या बाबतीत असू देत किंवा इतर टेंडर काढलेले आहेत पण त्याचाही काही या पंढरपूर शहरवासींना काय नाही, आता त्यांनी सगळं सांगितलेलं आहे. मी संतोष चव्हाण, वृत्तदर्शन, पंढरपूर.